तर आमची मनीमाऊ सुद्धा गरे कापतायत ते बघते. इकडे बघ, हे बघ, तुला यूट्यूबवर फेमस करतो. तिकडे इकडे इकडे व्यवस्थित त्यांना मध्यम, म्हणजे जास्त करपवायचे सुद्धा नाही, त्यांना मध्यम तळायचे असतात नॉर्मली. करपवले की ते करपले की मग ते कडू लागणार. तर आम्ही सुद्धा आज घरगुती खाण्यासाठी आम्हाला असे गरे बनवलेत आणि खूप छान झालेत आणि ते मी तर लवकरच संपवून टाकणार आहे, कारण सारखे खावसे वाटतात ते. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती, तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आता आजचा व्लॉग चालू करत आहोत. आता पावसाळा चालू आहे आणि फणस वगैरे आंबे वगैरे आता खरं तर संपायला आलेत आणि मी आता खाली गेलो होतो आणि तिथून फणस घेऊन आलो आहे घरी हिरवे. तर त्या फणसाचे आम्ही गरे तळणार आहोत, म्हणजे गरे काढून त्याचे छोटे छोटे काप करून तळतात आणि ते खायला एक नंबर लागतात. तुम्हाला सुद्धा हे माहीतच असेल. तर आम्ही आता घरी घेऊन ते मी फणस घरी घेऊन आलो आहे आणि आई ते आता गरे तळणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ही संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने याची रेसिपी असते किंवा कशा पद्धतीने हे गरे तळले जातात ते तुम्हाला नक्की समजेल आणि खूप मजा येते मित्रांनो. ते गरे खायला एक वेगळीच मजा असते आणि चवसुद्धा एक नंबर असते त्या गऱ्यांची. तर तुम्ही खाल्ले असाल कधी तर तुम्हाला नक्की समजलं असेल. तुम्ही असे गरे कधी खाल्लेत काही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर मग आता आपण गरे आणलेले आहेत पहिले, ते व्यवस्थित त्याचे गरे काढून ते कापून घेऊया. तर आता आम्ही फणस कापतोय. आता फणस कापून झालेला आहे आणि त्याचे आम्ही आता गरे काढून घेणार आहोत. आम्ही इकडे आहोत आणि तिकडे आईसुद्धा गरे तळते. थांबा दाखवतो तुम्हाला. तर इकडे आई गरे तळते, तिचे सगळे झालेलं आहे कापून वगैरे. आमचं अजून काम बाकी सगळं व्हायचं बाकी आहे. आणि असे कापलेत आईने गरे आणि इथे तळलेले गरे आहेत. तर खाऊन बघूया आपण जरा मस्त. एक नंबर, लय भारी लागतायत मित्रांनो. आपल्याला सुद्धा असेच करायचेत आपल्याकडे. तर कुणासाठी दुर्वाला नाही,
दुर्वाला विसूला.
हा दुर्वा येशूची मजा आहे. आता शाळा चालू झाली काय?
शाळा चालू झाली.
शाळा चालू झालेली आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही गरे इकडे तळतोय. तर आम्ही एक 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 असे गरे काढून घेतो इथे परडीमध्ये पहिले, नंतर ते बारीक कापणार आहोत मस्त. तर माझ्या तोंडाला आता तिकडून गरे खाऊन आलो, तोंडाला चव सुटले माझ्या. तर आम्ही आता बारीक गरे कापून घेतो अशा पद्धतीने. हे बारीक कापलेले आहेत सगळे.
कापून झाल्याच्या नंतर मग ते आम्ही तळणार आहोत मस्त आहे की. बारीक कापायचे, मग चांगले तळले जातात ते गरे. तर चुलीवरती आम्ही आता कढई ठेवलेली आहे आणि खाली मस्त की आग केलेली आहे आणि आता तेल तापल्यावरती ते आम्ही गरे सगळे सोडणार आहोत, त्याच्यामध्ये तळून घेणार आहोत मस्तपैकी. या गऱ्यांना व्यवस्थित मित्रांनो मीठ पण लावलं जातं आणि कारण का तर त्याला चव येते मीठ लावल्याने. त्याचबरोबर थोडीशी हळद सुद्धा लावली जाते, कारण का तर एक चांगला कलर आला पाहिजे त्यांना, म्हणून जास्त नाही पण थोडीशी हळद लावली जाते आणि मीठ. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आम्ही तळतो ते. तुम्ही सुद्धा घरामध्ये नक्कीच ट्राय करा अशी रेसिपी, खूप छान भारी वाटतात. कोकणामध्ये तर फणस खूप असतात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आमची मनीमाऊ सुद्धा गरे कापतायत ते बघते. इकडे बघ, ए इकडे बघ, हे बघ, तुला यूट्यूबवर फेमस करतो. इकडे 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 बघ. तर मित्रांनो त्याला थोडा कलर येण्यासाठी थोडी थोडी हळद लावलेली आहे आणि त्याचबरोबर मीठ, चवीसाठी मीठ. तर व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे असं, कारण का तर सगळ्या जे गऱ्याची फोडं आहेत सगळी त्यांना ते व्यवस्थित लागलं पाहिजे असं. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग ते कढईमध्ये तळायचे आपल्याला. तर तुमच्या घरीसुद्धा कोण असे गरे तळत असतील, असे बनवत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ते तळायला टाकलेले आहेत आतमध्ये कढईमध्ये, कसे होतात बघूया. व्यवस्थित त्यांना मध्यम, म्हणजे जास्त करपवायचे सुद्धा नाही, त्यांना मध्यम तळायचे असतात नॉर्मली. करपवले की ते करपले की मग ते कडू लागणार. व्यवस्थित त्यांना तळू द्यायचे असतात ते. त्यांना असा लाल कलर आला की नंतरच मग काढायचे असतात ते, कारण का तर प्रॉपर शिजलेले असतात थोडे. तर असे ते तळले पाहिजेत व्यवस्थित.
पुन्हा आता आम्ही टाकले आणि अशा पद्धतीने आम्ही सगळे ते तळून घेणार आहोत. नंतर मग खायला. अजून ते गरम आहेत, चव सुटले माझ्या तोंडाला असं खरं तर, पण गरम आहेत म्हणून मी खात नाही आहे. गार झाले की खाऊया मग आपण. मग पाऊससुद्धा बाहेर लागतोय आणि पावसातून मित्रांनो गरे खाण्याची एक वेगळीच मजा असते. बाहेर पाऊससुद्धा जोरदार लागतोय, आवाज येत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये पावसाचा. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचे गरे तळून झालेले आहेत. तर आम्ही आता खाणार आहोत नंतर मस्त आहे की. माझ्या तोंडाला आताच पाणी सुटलंय. आपले गरे तळून रेडी आहेत मस्त आहे की. आणि आता पावसामध्ये आम्ही ते खाणार आहोत. घरगुती घरगुती खाण्यासाठी आम्ही बनवलेत. तर तुम्ही सुद्धा नक्की असंच ट्राय करा. तर आमचे गरे रेडी आहेत आणि छान लागतात खरं तर, मस्त कुरकुरीत झालेत आणि पावसामध्ये खाण्याची एक वेगळीच मजा असते. तर तुम्ही सुद्धा या गरे खायला. तर मित्रांनो आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया. आणि तर मित्रांनो तुम्ही सुद्धा असे गरे तळण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर काहींच्या घरी तळत असतीलच, कारण कोकणामध्ये इकडे बहुतेकशा ठिकाणी आपण करतोच, त्याबद्दल काही नाही. तर आम्ही सुद्धा आज घरगुती खाण्यासाठी आम्हाला असे गरे बनवलेत आणि खूप छान झालेत आणि ते मी तर लवकरच संपवून टाकणार आहे, कारण सारखे खावसे वाटतात ते. तर आजच्या व्लॉगमध्ये ज्याप्रमाणे बघितलं त्याप्रमाणे तुम्ही घरी बनवण्याचा प्रयत्न करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.